माझा लढा महात्मा फुले वसाहत मधील नागरिकांच्या हक्काच्या घरासाठी. लक्ष्मीनगर महात्मा फुले वसाहत सर्वे नंबर त्र्याण्णव मधील शंभर टक्के स्थानिक रहिवाशांनी दोन हजार बावीसमध्ये एस आर ए ऑफिसशी माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच अन्वये पत्रव्यवहार केला असता एस आर ए ऑफिसमधून महात्मा फुले येथे कोणतीही एस आर ए प्रकल्प आयोजित नाही, तसेच तशी संचिका देखील दाखल अथवा उपलब्ध नाही. असे असताना देखील आज सकाळी महात्मा फुले वसाहत येथे एस आर ए आणि बिल्डरचे कर्मचारी पोलीस प्रशासनाच्या कडक बंदोबस्तामध्ये सर्वे करण्यासाठी आले होते व जोर जबरदस्ती सर्वे करण्याचा प्रयत्न करीत होते. असे असता त्यांना कडाक्याचा विरोध करून काम थांबवले. यावेळी काँग्रेस पक्षाचे नेते आनंद बाफना, माननीय मंगेश श्रीरंग जाधव उपाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस पुणे शहर, अमित भाऊ आदमाने राष्ट्रीय मानव अधिकार सुरक्षा संघ नवी दिल्ली पुणे, पुणे जिल्हाध्यक्ष केतन जाधव, दिलीपजी अरुंधकर, गणपत साळुंके, राकेश थोरात, अमित झागडे, करण धीवर, श्रवण मोरे, वैभव भांडे सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने एस आर एला विरोध केल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानले.